बेफाम होती.
तर ही साडी मी स्वतः तयार केलेली आहे आणि या साडीला यावर्षी नऊ वर्ष कंप्लीट झालेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी मला नक्की कमेंटद्वारे सांगाल आहे.
Good evening friends, welcome to Shweta's Happy Space. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो आजचा व्लॉग मी संध्याकाळपासून स्टार्ट करते आहे. तर चला तर मग करूया आरतीला पहिले सुरुवात आमच्या सोसायटीच्या. हो हो <laughs> तर चला तर मग आजचा व्लॉग करूया स्टार्ट.
आज आरती ना लवकर सुरू झाली आहे आणि इथे बघा Advayचा परफॉर्मन्स आहे, जो Advay माळवा बनला आहे.
मी सईबाई बनले. माझं नाव शर्वण, मी बनला आहे मावळा. माझं नाव आहे तेजस, मी बनला मावळा. माझं नाव आहे Advay, मी मावळा बनला आहे. माझं नाव वृंदा आहे. मी मावळा बनली आहे.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसने, दरबारी पुसती बेगम. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने. वाटेत भेटेल त्याला चिरडी, खिडकीत खानाची सेना निघाली. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडे मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan?
Maharaj, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा. काय म्हणा जी?
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान एक शानदार शामियाना उभारला होता. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, हडलं पोटाला, त्याला गेला खानाचा.
सो इथे झालेला आहे दुसरा दिवस आणि संडेच्या दिवशी इथे मुलांची सुरू होती drawing competition. आणि असं drawing competition पाहून तर मला एकच गाणं आवड आठवते, तारे जमीन पे. सो इथे बघा Advay करतो आहे ड्रॉइंग आणि सगळे मुलं खूप छान दिसते असं ड्रॉइंग करताना, वेगवेगळे सुंदर सुंदर ड्रॉइंग बघायला. सो असं झालेलं आहे. आणि आज होतं माझं ड्रॉ rangoli Competition.
Good evening everyone.
So ते पण मी तुम्हाला दाखवेल आहे की मी रांगोळी कशी काढली आहे.
Good.
सो इथे मोठ्यांचं डार्ट गेम सुरू आहे. आणि जर तुम्हाला माझी रांगोळी कंप्लीट बघायची असेल आणि पूर्ण डिटेलमध्ये तर मला नक्की कमेंट करा. मी नक्की तुम्हाला सांगेल की मी कशी काढली, त्या कोणत्या पद्धतीने काढली आहे.
ते कशाला तुझं नाही होणार रे आता ते.
या ब्लॉगमध्ये तर मी दाखवलेलं आहे, बट खूप अगदी फास्टमध्ये दाखवलेलं आहे मी. सो हे बघा मी चेहरा काढते आहे.
चेहऱ्याची उंची मी घेतलेली आहे पंधरा. सो अशा पद्धतीने मी पहिले पेन्सिलनी काढून घेतलेलं आहे स्ट्रक्चर. मी पूर्ण लेडीज काढते आहे एक साडी घालून. सो I hope की तुम्हाला आजची रांगोळी नक्की आवडेल. मला नक्की सांगा तुम्हाला रांगोळी कशी वाटे वाटली ती. सो मी इथे ना व्हाईट, ऑरेंज, येल्लो आणि थोडंसं पिंक असं मिळून मी कल स्किन कलर तयार केलेला आहे. आणि थोडंसं मग त्याच कलरमध्ये थोडासा ब्राऊन कलर मिक्स करून चेहऱ्याला शेड द्यायला डार्क कलर तयार केलेला आहे. सो चेहऱ्याच्या अवतीभोवती मी बॅकग्राऊंडला कलर अगोदरच देऊन दिला की त्यानंतर मग उज उगाचच अजून त्रास नको म्हणून. सो आता त्या आपण तयार करूया ह्या साडी. तर मी साडीला घेतलेलं आहे पिंक ब्लाऊज आणि ब्लू कलरची साडी घेतलेली आहे. इथे मी काठं बनवत आहे. ऑरेंज कलर अगदी बॉर्डर घेतलेली आहे मी आणि मधात मी येल्लो कलर टाकते आहे. सो जो हा येल्लो कलर आहे ना, तुम्ही बघत असाल खूप शाईन करत आहे, कारण मी ना अर्धा येल्लो कलर तर अर्धा ते चमकी असते ना झिंक, ती मी वापरलेली आहे. त्यामुळे इतका सुंदर लूक येत होता त्या रांगोळीला. तुम्हाला ना कॅमेरामध्ये तेवढं चांगलं नसेल वाटत, पण जे ओरिजिनलमध्ये खूप छान शाईन करत होतं ते. सो खूप जणांनी मला रांगोळी काढताना तो जो कलर आहे जो मी बनवला होता शायनिंगचा तो मागितलेला. सो मी सगळ्यांना दिलेला. माझ्या बाजूच्याच त्या ताई होत्या, त्यांनी मागितलेला. तर सगळे मला म्हणत होते की तुम्ही क्लासेस केलेले आहेत का रांगोळीचे, खूप छान चेहरा बनवला. सो मी म्हटलं माझं तर पहिलंच कॉम्पिटिशन आहे रांगोळीचं, मी कधी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला नाही आहे रांगोळीच्या. सो सगळ्यांना नवल वाटलेलं. पण हो, माझं अगदी पहिलंच कॉम्पिटिशन आहे आणि मला असं काही रांगोळी खूप काढता येते चांगली असं वगैरे नाही. फक्त दिवाळीला किंवा सणावाराला मी असं काढत आलेली आहे. आणि मला आवडते असे जे नेचर रांगोळी आहे किंवा असं फेसेस असं वगैरे काढायला भरपूर आवडते. पण मी विचार करते की आता मी संस्कार भारती पण काढणं सुरू करते आहे मोठ्या मोठ्या. सो त्याची मी प्रॅक्टिस सुरू करेल असं मी विचार करते आहे. बट मला हे जे फेसेसचे वगैरे रांगोळी आहे ना ते काढायला भरपूर आवडते. जो पण फेस असा तयार होतो आणि असं साडी घालून लूक, सो मला हे खूप आवडते, म्हणून मी ही रांगोळी निवडली. बट मला असं वाटत होतं ना की मला ना एक थीम पण ठेवायला पाहिजे होती रांगोळीची. कॉम्पिटिशनमध्ये ते जास्त महत्त्वाचं असते की थीम ठेवणं, म्हणजे कोणती पण. सो ते मी माझ्या लक्षातच नाही आलं, कारण माझं पहिलंच कॉम्पिटिशन असं होतं. सो नेक्स्ट टाईम मी नेहमी अशी एखादी थीम म्हणजे स्त्री शक्ती किंवा वुमेन पॉवर असे जे थीम्स असतात ना, जे आजकाल खूप चालते आहे. सो मी बस एक लेडीज काढलेली होती, पण बाकीच्यांनी असे थीम ठेवलेल्या होत्या. सो म्हटलं चला काही हरकत नाही, आपण नेक्स्ट टाईम असं काही करूया, थीम जे ठेवूया. सो अशी झालेली आहे माझी रांगोळी. आणि री जे म्हणजे वगैरे कॅमेऱ्यामध्ये तेवढं दिसत नाही आहे, पण मी खूप छान अशी शेडिंग दिलेली होती साडीला, काठं वगैरे. सो खूप छान दिसत होती ती. आणि हे जे येल्लो मंगळसूत्र दागिने ते खूप छान असे शाईन करत होते, जे पण मी त्यांची कानातले बनवलेले आहेत ते सगळं काही. सो बाकीच्यांना खूप आवडली आणि लहान लहान मुलं तर माझ्या रांगोळीला येऊन घोळ घोळतच होते की अरे अरे वा वा म्हणून. सो झालेलं आहे इथे बघा विसर्जनाची तयारी. सगळ्या लेडीज आमच्या सोसायटीच्या किती छान ढोल वाजवते आहे आणि बाप्पा जाते आहे आता.
चलो चलो. Now first to fourth standard, second prize goes to, बच्चों के नाम इतने क्लिष्ट होते हैं कि कभी कभी बोलने N F seven zero one Advay Advay second prize, first to fourth standard.
तर असा होता माझा दोन ते तीन दिवसाचा व्लॉग आणि I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन पण झालेलं आहे आणि जेव्हा विसर्जन होत होतं ना तर खूप जणांचे डोळे असे पाणावले होते. सो मला पण थोडंसं आलं, पण मी कबीरला घेऊन होती आणि मी त्याच्या सांभाळण्यातच ते सगळं इन थोडंसं बघत होती. पण सगळ्यांचेच डोळे पाणावले. जेव्हा बाप्पा जातात तेव्हा सगळं असं होतंच, खूप जणांना होतं. कोणाचे डोळे पाणवतात तर कोणाचं मन असं भारी होऊन जातं. तर झालं आहे बाप्पांचं विसर्जन आणि आता आपण आजच्या आपल्या ब्लॉगचा पण एंड करू. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा की तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, thank you for watching.